नेहमीच आपण रेसिपीबद्दल बोलत असतो, रेसिपी बघा रेसिपी बघा, अपलोड केलं आहे, बट आज असं काही नाही. आज थोडंसं वेगळं काहीतरी करूया. रेसिपी बनवून तर डायरेक्टली तुमच्यासमोर येत असते, त्यातून तुम्ही कमेंट करून नक्की त्याच्याबद्दल सांगत असतात. भरभरून प्रेम मिळालं. मेथी मटकीने तर चॅनल मॉनिटाईज करून टाकलं आणि इतरही रेसिपींना खूप छान प्रतिसाद मिळाला. पण ह्या बनवताना पाहायला आणि खायला जेवढ्या छान लागतात ना, तेवढंच बनवताना देखील खूप सारे किस्से घडलेले असतात, गमती जमती असतात. अशा बऱ्याचशा रेसिपीज आहेत. तर बिहाइंड the screen ज्या काही गमती जमती घडतात त्याही तुम्हाला कळायला हवं. हे झालं कॅमेऱ्याच्या बाबतीत. त्या व्यतिरिक्त देखील आपल्या स्वतःच्या बाबतीत किंवा समोरच्या च्या बाबतीत किंवा आपण पाहिलेला एखादा फूड रिलेटेड किस्सा ज्याच्यातून पाहून किंवा तो ऐकून आपण फक्त हसतो आणि हसतो. तुमच्याही बाबतीत कधी असं घडलं आहे का? घडलं असेल तर आमच्याबरोबर नक्की शेअर करा. तर Kiti Kitchenच्या जेवणाचे किस्से या सेगमेंटमध्ये जेवणाबरोबर खूप हसूया आणि नवी सुरुवात करूया.